मी कुमारी सुचारिता सचिन माने, इयत्ता 8वी ब ची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव स गा म माध्यमिक विद्यालय सैदापूर. मी आज आपणाला राजर्षी शाहू महाराज यांनी केलेल्या स्त्री शिक्षणाच्या कार्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. स्त्री दास्याची शृंखला खंडित करायची असेल तर सर्वप्रथम स्त्रीवर्ग शिक्षित झाला पाहिजे याची जाणीव महात्मा फुलेंप्रमाणे शाहू महाराजांना देखील झाली. मग स्त्री शिक्षण हा त्यांच्या सुधारणावादी कार्याचा एक भाग बनला. प्राथमिक शिक्षणावर महाराजांनी सुरुवातीला 1 लाख रुपये इतका खर्च केला. पुढे हा खर्च 3 लाखांवर गेला. श्री परांजपे यांची महाराजांनी शिक्षण मंत्री म्हणून नेमणूक केली. आपल्या कारकिर्दीच्या 4 ते 5 वर्षातच महाराजांनी भुदरगडसारख्या सह्याद्री लगतच्या मागासलेल्या भागात मुलींच्या शाळा स्थापन केल्या. जातीभेदाचा विळखा सैल होण्याची वाट न पाहता चांभार व ढोर मुलींसाठी स्वतंत्र शाळा सुरू केल्या व त्यांच्यासाठी शिक्षणाचे द्वार खुले केले. 1919 साली एक खास वटहुकूम काढून जाहीर केला की मागासलेल्या जातीतील शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या प्रौढ स्त्रियांची राहण्याची व जेवणाची सर्व सोय दरबाराकडून मोफत केली जाईल. आपली कन्या अक्कासाहेब महाराजांच्या विवाहप्रित्यर्थ शाहू महाराजांनी प्रत्येकी 40 रुपयांच्या 5 शिष्यवृत्त्या चौथीच्या वार्षिक परीक्षेत सर्वाधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केल्या. अशा शिष्यवृत्त्या फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर गुजरातमध्ये देखील सुरू केल्या. आत्रिकाबाई डॅनियल बेकर या ख्रिश्चन मुलीला महाराजांनी उच्च शिक्षणासाठी मुंबईला पाठवले. राधाबाई सूर्यवंशी, ताराबाई खानोलकर यांच्यासह 5 मुलींना उच्च शिक्षणासाठी मुंबईला पाठवले. रखमाबाई केळवकर यांना महाराजांनी मुंबईच्या मेडिकल ग्रँट कॉलेजमध्ये प्रवेश मिळवून दिला. त्यांना डॉक्टर केले व पुढे त्यांना उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला पाठवले. महाराजांनी कोल्हापुरात फिमेल ट्रेनिंग स्कूल सुरू केल्या. रखमाबाई केळवकर या बुद्धिमान स्त्रीला तेथे शिक्षिका म्हणून नेमले. रखमाबाई केळवकर यांनी आपली नेमणूक सार्थ ठरवत शिक्षण संस्थानातील स्त्री शिक्षणाच्या कार्याला गती दिली. शिक्षणाधिकारी असलेल्या मिस लिटल या निवृत्त झाल्यावर महाराजांनी रखमाबाई केळवकर यांची त्यांच्या जागी नेमणूक केली. स्त्रीच्या राजकीय सहभागाची आवश्यकता म्हणून महाराजांनी 1895 साली झालेल्या राष्ट्रीय काँग्रेस अधिवेशनात रखमाबाई व कृष्णाबाई केळवकर या दोघी भगिनींना कोल्हापुरातून पाठवले. आपली विधवा सून म्हणजेच इंदुमती देवी यांना महाराजांनी शिक्षित केले. त्यांना केवळ पुस्तकीय ज्ञान न देता आपल्या आयुष्यात येणाऱ्या अनंत आव्हानांना सामोरे जाता यावे यासाठी सारथ्य, अश्वारोहण, शिकार व मोटार ड्रायव्हिंग अशा गोष्टी शिकवल्या. शाहू महाराजांचा स्त्री उन्नतीविषयीचा दृष्टिकोन स्त्री कर्तृत्वाला आकाश मिळवून देणारा होता. तर अशा या महान कर्तव्यदक्ष राजाला मी अभिवादन करते आणि थांबते. जय हिंद, जय भारत.